सोसायट्यांमधील निवडणुका म्हणजे वाद, भांडणं आणि गोंधळ यांचा ठरलेला संगम. डोंबिवलीतील खोणी पलावा परिसरातील लोढा क्राऊन सोसायटीत झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत दोन गटांमध्ये मोठा वाद झाला आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. गोंधळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला आहे. घटनेदरम्यान पोलीसही घटनास्थळी हजर होते, मात्र गोंधळ एवढा वाढला की काही सदस्यांनी पोलिसांनाच मारहाण केली. महेश ठोंबरे, अल्पेश शेंद्रे, धीरज शुक्ला आणि राकेश शिंदे या चौघांनी पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. तरी देखील मानपाडा पोलिसांनी या प्रकरणात फक्त अदखलपात्र गुन्हा नोंदवला, ज्यामुळे त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दरम्यान, या वादाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूंनी परस्परविरोधी गुन्ह्यांची नोंद झाली असून सोसायटीत निर्माण झालेल्या तणावामुळे रहिवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे.